मालेगाव तालुक्यातील सोयगाव टेहरे जोडणारा गिरणा नदीवरील पुलाच्या सुरुवातीचा भराव खचल्यानं पुलाला धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रशासनानं पूल वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. संततधार आणि मुसळधार पाऊस सुरू असल्याने गिरणा नदीसह परिसरातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. या वाढत्या पाण्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नद्यांना पूर आलाय. पुराचे पाणी आता पुलाच्या शेवटपर्यंत पोहोचले असून पुलाच्या या बाजूला रिटेनिंग वॉल नसल्यामुळे भराव खचण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी छावणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव आणि अग्निशमन दलाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी परिस्थितीची पाहणी करून तातडीनं आवश्यक सर्व उपाययोजना राबवत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दल सतर्क ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर ठिकाणी मालेगाव छावणी पोलीस, मालेगाव अग्निशमन दल आणि जीवरक्षक पथक कार्यरत आहे. प्रशासनानं नागरिकांना आवाहन केले आहे की महामार्गावरून येणाऱ्यांनी गिरणा पुलावरून न येता पर्यायी मार्गांचा वापर करावा.
असलेला आहे. त्यामुळे एक सावधगिरी म्हणून आपण टेहरे फाटा हायवेला तिथं बॅरिकेड टाकून वाहतूक बंद केलेली आहे आणि इथं बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा वाहतूक बंद केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही घर आहेत त्यातून तुरळक वाहतूक चालू आहे. आता ते 5 मिनिटामध्ये पुलाच्या दोन्ही साईड बॅरिकेड टाकून आपण पूर्णपणे वाहतूक बंद करतोय 5 मिनिटामध्ये. आणि आता पाण्याचा प्रवाह जो आहे, अतिशय वेगाने पाणी वाहत आहे, त्यामुळं पाण्याची पातळीसुद्धा वाढलेली आहे, अतिशय धोकादायक पातळी झालेली आहे. तर माझा मालेगावकरांना एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे या नदीच्या पाण्यामध्ये बघायला किंवा पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये. तसंच या पुलासुद्धा वापर करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा.